महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी 70 फूट रोड येथील भाजी मंडईची पाहणी केली.
महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आज 70 फूट रोड इथल्या भाजी विक्री करणाऱ्या परिसराची पाहणी केली. यावेळी या परिसरात ठिकठिकाणी कचरा साचलेला असल्याचं दिसून आलं. तातडीनं त्या परिसरातील आरोग्य निरीक्षक, मुख्य आरोग्य निरीक्षक यांना त्यांनी बोलावून घेऊन तो परिसर स्वच्छ करण्यासंदर्भात योग्य त्या सूचना दिल्या. दरम्यान रस्त्यावर भाजी विक्रेता भाजी विकत असल्याकारणानं त्यांनी रस्त्यावर कचरा टाकल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यासंदर्भातही त्यांनी सूचना दिल्या. याचबरोबर चिप्पा मार्केट इथं सुद्धा भेट दिली. 70 फूट रोड इथल्या भाजी विक्रेत्यांना चिप्पा मार्केट या ठिकाणी बसण्यासंदर्भात त्यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी आयुक्तांनी या परिसरातील भाजी विक्रेते, फळ विक्रेते तसंच नागरिकांनी कचरा रस्त्यावर टाकल्यास त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. त्यानंतर डॉक्टर सचिन ओंबासे यांनी लेप्रसी कॉलनी इथल्या कचरा संकलन केंद्रास त्याचबरोबर महापालिकेच्या बेघर निवारा इथं भेट देऊन पाहणी केली.